नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा स्वागत आहे आपल्या चॅनेलवर, जिथे आपण वाचतो, समजतो आणि आत्मविकासाच्या प्रवासात एक पाऊल पुढे टाकतो. आज आपण बोलणार आहोत अशा एका पुस्तकाबद्दल जे तुमचं आयुष्य बदलू शकतं, Ask and It Is Given. हे पुस्तक सांगतं की आपण आपल्या विचारांनी, भावना आणि विश्वासांनी आपलं वास्तव घडवू शकतो. म्हणजेच तुम्ही जसं विचारता तसं तुम्हाला मिळतं. चला तर मग जाणून घेऊया या अद्भुत पुस्तकातलं तत्वज्ञान. आणि Ask and It Is Given हे एक असं पुस्तक आहे जे आपल्या इच्छांना पूर्ण करण्यात, आपल्या स्वप्नांना वास्तवात आणण्यात मदत करू शकतं. हे आपल्याला तो आवश्यक कोश देतं जो आपण आपल्या जीवनात शोधत असतो. जर तुम्ही कधी विचार केला असेल की इच्छा वास्तवात कशा उतरतात, तर हे पुस्तक नक्कीच तुमच्यासाठी आहे. या समरीला एक संधी द्या आणि तुमचं जीवन हळूहळू बदलताना अनुभवा. प्रत्येक माणसाची इच्छा असते की त्याच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात. पण खरा गुपित भाग आहे त्या इच्छांना गती देणं. जितकं लवकर तितकं चांगलं. तुम्हालाही हे जाणून घ्यायचं आहे का की इच्छा कशा पूर्ण करायच्या आणि त्या वास्तवात कशा उतरवायच्या? तर आज आपण बोलणार आहोत अशा एका पुस्तकाबद्दल जे शिकवते आपली इच्छा प्रकट कशी करावी आणि त्या इच्छेला वास्तवात कसं बदलायचं. या पुस्तकाचं नाव आहे Ask and It Is Given, लेखक Esther Hicks आणि Jerry Hicks. परिचय. ही एक स्पंदनांची व्हायब्रेशन दुनिया आहे. आईन्स्टाईन यांनी सांगितलं होतं, जोपर्यंत काही हालचाल होत नाही तोपर्यंत काही घडत नाही. म्हणजेच प्रत्येक गोष्ट एका मोजता येणाऱ्या वारंवारतेवर फ्रिक्वेन्सी स्पंदन करते. जी गोष्ट आपल्याला घन वाटते तिच्या आत लहान कण रिकाम्या अवकाशात नाचत असतात. जेव्हा तुम्ही चांगलं वाटण्याच्या शक्तीला समजता तेव्हा तुम्ही आरोग्य, संपत्ती आणि यश जे काही हवे ते मिळवू शकता. तुम्ही बालपणापासूनच जाणता की तुमचं वास्तव तुम्ही स्वतः तयार करता आणि तीच इच्छाशक्ती तुमच्या ताकद निर्माण करते. ही जीवनयात्रा तुम्ही स्वतः निवडलेली आहे आणि ही पृथ्वी तुमच्यासाठी एक क्रिएशन प्लॅटफॉर्म आहे जिथं तुम्ही तुमच्या विचारांनी वास्तव तयार करता. आनंद आणि आरोग्य हा या जगाचा पाया आहे. हे नेहमी तुमच्यातून वाहत असतं, फक्त तुम्हाला ते स्वीकारायचं आहे, जसं तुम्ही सहज श्वास घेतात तसं. पण तुम्ही जे हवंय ते मिळत नाही याचं कारण असतं तुमची स्पंदने व्हायब्रेशन त्या इच्छेच्या स्पंदनाशी जुळत नाहीत. म्हणूनच तुमचं लक्ष कुठं आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. ही समरी का वाचावी? Ask and It Is Given हे एक जादुई पुस्तक आहे जे Law of Attraction आणि आपल्या इच्छांना वास्तवात आणण्याच्या शक्यता समजावून सांगतं.
स्त्रोत, सोर्स. तुम्ही जे काही इच्छिता ते विचारातून स्पंदनाच्या रूपाने विश्वात जातं. सोर्स, विश्व, ईश्वरी शक्ती त्याला ऐकतो, समजतो आणि प्रतिसाद देतो. आता फक्त तुम्हाला ते रिसीव्ह करण्याची परवानगी द्यायची आहे. तुम्ही आणि सोर्स वेगळे नाही, तुम्ही त्याचाच एक भाग आहात. अडथळा निर्माण करणं फक्त तुम्हीच करू शकता, कारण सोर्स नेहमी तुमच्यासाठी उपलब्ध असतो. भावना, इमोशन्स. तुमचं वास्तव तुम्ही स्वतः तयार करता, जाणून किंवा अजाणतेपणी. जेव्हा तुम्हाला तुमचे विचार आणि भावना समजतात, तेव्हा तुम्ही इच्छित वास्तव घडवू शकता. शब्दांची गरज नाही, फक्त ते आतून अनुभवायचं आहे. मी हे इच्छितो, मी यावर विश्वास ठेवतो, मी याबद्दल आभारी आहे, इतकंच पुरेसं आहे. तुमच्या भावनात सर्वात अचूक व्हायब्रेशनल इंडिकेटर्स असतात. जसं रेडिओवर योग्य फ्रिक्वेन्सी लागली तरच आवाज येतो, तसंच जर तुमचं व्हायब्रेशन 101 FM आहे आणि तुम्ही 98.6 वर ट्यून केलेलं असेल, तर संगीत ऐकू येणार नाही. तुम्ही जे काही विचार करता आणि ज्या भावनेत राहता, तेच तुमचं वास्तव बनतं. Law of Attraction, आकर्षणाचा नियम. तुम्ही ज्या गोष्टीकडे लक्ष देता, विश्वास ठेवता आणि विचार करता, तसंच तुम्हाला मिळतं. तुम्ही जे मागता ते मिळतंच, पण त्यासाठी तुम्हाला त्या गोष्टीच्या व्हायब्रेशनल हार्मनीमध्ये असणं गरजेचं आहे. अवांछित गोष्टी तुमच्या जीवनात येऊ शकत नाहीत जोपर्यंत तुम्ही त्यांना अनाहूतपणे आमंत्रण देत नाही. म्हणूनच कृतज्ञता, ॲप्रिशिएशन आणि स्वतःवर प्रेम, सेल्फ लव्ह या दोन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत. मॅनिफेस्टेशनसाठी काही प्रक्रिया. एकदा तुम्ही तुमच्या भावनांवर नियंत्रण मिळवलं की तुम्हाला कळेल की तुम्ही मॅनिफेस्ट करणं शिकला आहात. या काही प्रक्रिया तुमचं जीवन बदलू शकतात. 1. कृतज्ञता प्रक्रिया, ॲप्रिशिएशन प्रोसेस. जेव्हा तुम्ही कोणाची प्रशंसा करता, जेव्हा तुम्ही धन्यवाद म्हणता, तेव्हा तुम्ही विश्वाला सांगत असता, मला याचं आणखी हवं आहे. तुम्हाला शब्द बोलायची गरज नाही. जर तुम्ही ॲप्रिशिएशन च्या अवस्थेत आहात, तर चांगल्या गोष्टी आपोआप तुमच्याकडे येतात. 2. जादुई निर्मितीचा डबा, मॅजिकल क्रिएशन बॉक्स. कल्पना करा की तुमच्या शेजारी एक मोठा बॉक्स ठेवलेला आहे. तुम्ही त्याचे निर्माता आहात. तुम्ही त्यात जे काही इच्छिता, एक सुंदर घर, स्वप्नातील करिअर, उत्तम आरोग्य, ते टाकू शकता. जर काही टाकताना आतून अडथळा जाणवला, तर ती गोष्ट येण्यास वेळ लागेल.
पण ज्या गोष्टी तुम्ही आनंदाने टाकता त्या लवकर प्रकट होतील. 3. रचनात्मक कार्यशाळा, क्रिएटिव्ह वर्कशॉप. तुम्ही एक चुंबक आहात. तुमचे विचार, लोक, घटना आणि परिस्थिती तुम्ही स्वतःकडे खेचता. जर तुम्ही गोष्टी जशा आहेत तशाच पाहिल्या तर त्या तशाच वाढतात. पण जर तुम्ही त्यांना जशा हव्या आहेत तशा पाहिलं तर तसं वास्तव तयार होतं. म्हणून चांगलं अधिक चांगलं होतं आणि नकारात्मक विचार आणखी वाईट घडवतात. 4. भावनात्मक पातळीवर वर जाणं, इमोशनल स्केल अप. हे एखादं तत्वज्ञान नाही, ही अनुभूती आहे. तुम्ही कोणती भावना अनुभवता आहात हे ओळखा आणि थोडं थोडं चांगलं वाटणारं विचार निवडा. जसं तुम्ही अधिक चांगलं वाटतं तसं तुम्ही अधिक रिसिव्हिंग मोड मध्ये जाता. निष्कर्ष. मित्रांनो, मला खात्री आहे की ही समरी तुम्हाला आवडली असेल. जर तुम्ही या पुस्तकातील शिकवणी आपल्या आयुष्यात लागू केल्या तर तुम्ही तुमचं आयुष्य अधिक आनंदी, संतुलित आणि जादुई बनवू शकता. लक्षात ठेवा, विश्व नेहमी होय म्हणतंय, फक्त विचार करा आणि ते तुम्हाला मिळेल. Ask and It Is Given he Esther आणि जेरी हिक्स यांची एक प्रसिद्ध Ask and It Is Given he Esther आणि जेरी हिक्स यांची एक प्रसिद्ध सेल्फ हेल्प पुस्तक आहे, ज्यात अब्राहम नावाच्या आध्यात्मिक गटाच्या शिकवणी दिल्या आहेत. हे पुस्तक Law of Attraction वर आधारित आहे, जे सांगतं की आपले विचार आणि भावना आपल्या अनुभवांना आकर्षित करतात. काही वाचकांसाठी हे पुस्तक जीवन बदलणारं ठरलं आहे. हे पुस्तक सेल्फ हेल्प जगात अत्यंत लोकप्रिय आहे आणि लाखो लोकांना त्यांच्या विचारांवर नियंत्रण ठेवून आपलं वास्तव बदलण्याची प्रेरणा दिली आहे. मित्रांनो, आपले विचार म्हणजेच आपली वास्तविकता घडवणारी बीज आहेत. फक्त मागा, त्या इच्छेवर विश्वास ठेवा आणि तयार राहा ती प्राप्त करण्यासाठी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रेरणादायी पुस्तकांच्या समीक्षा आम्ही आणत राहणार आहोत. पुन्हा भेटूया एका नव्या विचारांसह. तोपर्यंत विश्वास ठेवा आणि स्वप्न पाहत.